तुझं बघून वैभव सार मला हसायला येतंय सारखं. तुझं बघून वैभव सार मला हसायला येतंय सारखं. तुझी अक्कल हरवली न तुझी आज मस्ती जिरवली. अक्कल हरवली न तुझी आज मस्ती जिरवली. तुझी अक्कल हरवली न तुझी आज मस्ती जिरवली. तुझी अक्कल हरवली न तुझी आज मस्ती जिरवली. म्हणून काय म्हणते माहितीये का?
शंकर साहेब, तुम्हाला एक सांगू का?
सांग बाबा, सांग.
कोणापाशी काय आहे, कोणापाशी काय आहे, सगळं मला माहित आहे.
तुला काय सांगायचं आहे ते सांग.
हा, कोणापाशी काय आहे नाही हे तुम्हाला माहित आहे.
हा, मी सगळं लिहून ठेवलायस का?
अरे माझ्या ग्रंथातच ते आहे.
आहे काय?
हाय हाय, कोण काय करतंय, कुठं काय हाय, अरे माझी मेमरी तिथं चालली आहे.
आणि सगळं डोक्यात बी असेल तुझ्या. अरे आतापर्यंत या 20 वर्षाचा अनुभव आहे. मगाशी एकदा सांगितलंय, आबा पपळे आणि आम्ही आबा पपळ्यानं माळ घालायच्या अगोदरची दोस्ती आहे.
अरे
आणि शेमड्यानं तुम्ही आता आलाय आणि आबा शेठच्या जीवावर उड्या मारताय, पण आबा शेठनं आम्ही एका आमची लंगोटी दोस्ती आहे. आणि काय कौतुक मला तुम्ही सांगायला लागलाय, पिल्ली आहे पिल्ली माझ्या पुढे तुम्ही. म्हणून अरे बोडका सोडून मध्ये जर राहिला तो जाणार कसा बघा शेंड्याला. अरे बोडका सोडून मध्ये जर राहिला तो जाणार कसा शेंड्याला. म्हणून असं शेंड्याला जाता येत नाही का? जाता या?
सुरेश, सुरेश,
अरे बोडका सोडून मध्ये जर राहिला तो जाणार कसा शेंड्याला. अरे दैवाला हात पसरून एका पाणी येणार नाही तुझ्या तोंडाला.
ए सुरेश,
पंचतत्वामध्ये पंचनगरी म्हणजे पंचतत्व आहे ते बघ नऊ खंडाला. श्राद्ध करणारा एकादश धरणारा खराय खोटा एका पिंडाला.
ए
अरे साधू होऊन माळा घालून तू गेलाच बघ सरकारी भंडारा.
ए,
कुठे गेलता? वर्गणी काढून काढून आणल्या बघू मामाच्या आशीर्वादानं. कसं आहे? अरे साधू होऊन माळा घालून गेला बघ सरकारी भंडारा. अरे सभेत जाणार, गाणं म्हणणार, देणार नाही तुझ्यासारख्या माकडाला. सुंदरान बघा मांडले, सुंदरान बघा मांडले. माझ्या भेटीच्या फुलान सांगा आता कसं वाटतंय तुला. शुक्ला शॉट, शुक्ला शॉट. माझ्या भेटीच्या फुलान सांगा आता कसं वाटतंय तुला.
माझ्या भेटीच्या फुलावर सांगा आता कसं वाटतंय तुला? माझ्या भेटीच्या फुलावर सांगा आता कसं वाटतंय तुला?
त्या बघाया जिल्ह्यात सीधे नाते बघाया गावात, सीधे नाते बघाया गावात, ताया पत्या बघाया मामाने. ताया पत्या बघाया मामाने, मागे मेला बघाया दावेला. ताया पत्या बघाया मामाने, भक्ती मार्गे बघाया दावेला. बिरुबाचे बघाया पुजारी, हुनूर त्या बघाया गावात. बिरुबाचा बघाया पुजारी, हुनूर त्या बघाया गावात. गुरु घेतला नबिया करून, भक्ती बघा बघाया मार्गाला. गुरु म्या बी घेतला या करून, भक्ती म्या बी बघाया मार्गाला. विजापुरे बघाया जिल्ह्यात, नागेठाणे बघाया गावात. बिरोबाचा या बघा देवळ, तळ्याच्या बघाया डामाला. आज गण मन हे नायक जय हे भारत भाग्य विधाता. जन.